नमस्ते, Memon Fast News में आप सभी का फिर से एक बार स्वागत. डी के एंटरप्राइजेस येथे दरोडा घालून जबरी चोरी करणाऱ्या पाच आरोपींच्या सराईत आंतरराज्य टोळीला माणिकपूरच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पोलिसांनी केली अटक. एकोणीस ऑगस्ट रोजी दुपारी अडीच वाजता डी के एंटरप्राइजेस या ठिकाणी दरोडा पडला होता. या दरोड्यात ऑटोमॅटिक पिस्टल व तलवारीचा वापर करण्यात आला होता. या गुन्ह्याची संवेदनशीलता लक्षात घेत माणिकपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू माने व क्राईम पी आय व त्यांची टीम यांनी कसून कसून तपास करून आरोपींना रीतसर अटक केली आहे. या आरोपींकडून चार गुन्ह्याची उकल करून ऑटोमॅटिक पिस्टल, धारदार शस्त्रांसह इतर मुद्देमाल हस्तगत केल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त नवनाथ घोगरे यांनी मंगळवारी पत्रकार परिषदेत दिली. धन्यवाद. चैनल को लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करें.
एक फोटो भी लो सर, फोटो लो ना सर, एक दो फोटो मारो ना सर.
आरोपी पकडलेले आहेत, नेमकी काय त्यांनी कुठे दरोडा टाकलेला, किती आरोपी अटक केले?
एकोणीस ऑगस्ट रोजी दुपारी अडीच वाजता डी के एंटरप्राइजेस या ठिकाणी होता. त्या दरोड्यामध्ये एक ॲटोमॅटिक वे पिस्टल आणि तलवारीचा वापर करण्यात आलेला होता. त्यामुळे ह्या गुन्ह्याची संवेदनशीलता पाहून माणिकपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानेसाहेब, क्राईम पी आय चौधरी साहेब व त्यांची टीम यांनी अहोरात्र परिश्रम करून यातील सर्व आरोपींचा छडा लावून त्यांना रितसर अटक केलेली आहे. त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेले एक ॲटोमॅटिक पिस्टल, तलवारी आणि गुन्हा करण्यासाठी लागणारे इतर साहित्य हे सर्व आम्ही जप्त केलेले आहे.
तर दरोडा टाकला त्यावेळी जे तक्रारदार आहे त्याला बांधून ठेवून मारहाण केलं असं पण कळलं.
आणि कसं टाक टाकला होता यांनी दरोडा?
त्यांनी अगोदर रेकी केली असावी एकंदरीत गुन्हा करण्याच्या प्रकारावरून आणि तो एकटा आहे हे पाहून त्या ठिकाणी जाऊन त्याचे हात बांधून त्याला धमकी दिली होती, चिल्लाया तो मार डालेंगे वगैरे, अशा पद्धतीने त्यांनी दहशत निर्माण करून तो एक गुन्हा केला होता.
सर, सर्व आरोपी सराईत आहेत.
सर्व आरोपी सराईत आहेत आणि यांच्यावरती यापूर्वीचेही क्रिमिनल रेकॉर्ड आहे, ते तपासून आम्ही घेत आहोत.
तर दरोडा जेव्हा टाकला होता त्यांच्याकडे काय काय होतं, कोणावरती यांनी दरोडा टाकला होता?
नाव नाव डिक्लेअर नाही करत आपण.
त्यांचा बिझनेस
तर याच्याकडून काय काय जप्त केलंय?
बिझनेस
हां, त्यांच्याकडून एक ऑटोमॅटिक पिस्टल आहे, तलवारी, काही गुन्ह्यात वापरणारे पाना आणि इतर मोबाईल, त्यांच्याकडे काही चोरलेले इतर किंवा इतर गुन्ह्यातील मोबाईल आहेत, ते आम्ही या ठिकाणी जप्त केलेले आहेत.
तर या टोळीने वसई विरार परिसरात काही ठिकाणी असे दरोडे टाकले.
आतापर्यंत वसई विरार या परिसरातील दोन गुन्ह्यांबाबत माहिती आहे, आमचा एक गुन्हा आणि यापूर्वीचा, इतर मोस्टली मुंबई आणि इतर परिसरामधील गुन्हे आहेत.
तर यांच्याकडे
किती जणांची टोळी आणि किती कधी अटक केलं आणि किती तारखेपर्यंत पीसी आहे?
एकोणीस तारखेला गुन्हा घडला होता, आम्ही त्यांना वीस तारखेला अटक केलेली आहे. आता उद्यापर्यंत त्यांची पोलीस कस्टडी रिमांड आहे.
किती आरोपी टोटल?
एकूण पाच आरोपी आहेत.
तर त्यांच्याकडे ऑटोमॅटिक असं गाडी उघडण्यासाठी एक त्यांनी हे होत आहे.
ते सर्व हत्यार आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे हत्यार आहेत. आता काहीचा वापर गाडी उघडणे, इतर ठिकाणी काही दरवाजे तोडणे किंवा तिजोरी तोडणे अशासाठी वापरणारे ते वापरतात हत्यार. आणि
हे आरोपी गुन्हा महाराष्ट्रात घडलाय की महाराष्ट्र इतर राज्यामध्ये पण?
आतापर्यंतच्या रेकॉर्डप्रमाणे महाराष्ट्रातीलच मोस्टली जे गुन्हे आहेत आमच्या रेकॉर्डवर माहिती मिळाली ती महाराष्ट्रातील आहेत.
कर्नाटक कर्नाटक पण आहे.
कर्नाटकचे काय आहेत, मूळचे राहणारा एक कर्नाटक आणि इतर स्टेटचे काय आहेत, पश्चिम बंगाल, कर्नाटक अशा ठिकाणचे हे सर्व आरोपी एकत्र येऊन अशा प्रकारचा गुन्हा केलेला आहे.
सर, इकडे किती अं, लाखाचा यांनी दरोडा टाकला?
या ठिकाणी जे दरोडा टाकला त्या व्यक्तीला बांधून ठेवलं, किती लाखाचा दरोडा टाकला?
या या ठिकाणी त्यांची प्रॉपर्टी त्यांना मिळू शकली नव्हती. दोन मोबाईल आणि इतर साहित्य चोरीला गेलं होतं.
म्हणजे बांधून निघून गेलेला आहे.
हा बांधून ठेवला.